वर्षभराच्या वाळवणीच्या पदार्थात आपण मुगाच्या वड्यासुद्धा बनवतो, उडदाच्या पण बनवतात, पण त्या पारंपरिकरित्याने कसे बनवतात ते पण मी व्हिडिओ समोर टाकेलच. तर या मुगाच्या वड्या अगदी आम्ही पारंपरिक पद्धतीने पाट्यावर डाळ वाटून बनवलेली आहे. तर समोर व्हिडिओत बघूच या. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट तर नक्कीच करा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे 1 किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. स्प्लिटवाली डाळ आहे, म्हणजे ज्याला छिलका नाही ते त्याला रात्रभर भिजत टाकली, दुसऱ्या दिवशी स्वच्छ धुतली, त्यात लसूण घातलेला आहे आणि त्यानंतर ही डाळ अगदी कोरडी होऊ दिली, म्हणजे आतून ओली पण वरतून पूर्णपणे पाणी सुकलेलं होतं. त्यानंतर अशी पाट्यावर घेऊन वाटलेली आहे. एकीकडे पाट्यावर डाळ वाटणं सुरू आहे, दुसरीकडे दुसरी आमची वहिनी आहे ती वड्या टाकत आहे, सोबत सोबत चहाची पण मजा घेत आहेत. तर अशा सगळ्या वड्या आम्ही टाकून घेतलेल्या आहे सर्वांनी मिळून, कारण की वाळवणीचे पदार्थ म्हटलं की सगळी फॅमिली मिळून, मित्र मैत्रिणी सगळे मिळून, फॅमिलीवाले मिळून बनवतात. तर अशा प्रकारे आम्ही वड्या छान टाकून घेतलेल्या आहेत बघा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या वाळवणीचे पदार्थ अवेलेबल आहेत, ते नक्की तुम्ही व्हिजिट करून पाहू शकता. तर आता वड्या करणं सुरू झालेल्या आहेत बघा. तर या मुगाच्या वड्या समोर मी तुम्हाला उडदाच्या वड्या पारंपरिकरित्या कशा टाकतात ते पण सांगेल. बघा आता वड्या पूर्ण झालेल्या आहेत, त्याला छान कडक उन्हात 2 ते 3 दिवस वाळवतात. त्यानंतर याची भाजी कशी करायची ते पण मी तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये सांगेलच, नंतर टाकेलच. तर मग करून बघा, खाऊन बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.